राखून आपण इथे आलेला आहात. आमच्या वामन भाऊंना असं म्हणतात की इथूनच सगळ्या वारकरी संप्रदायाचा जन्म आहे, इथूनच सगळे अधिष्ठान सुरू होतात. वामन भाऊंना वाचा सिद्धी होती, ते जे बोलायचे ते खरं व्हायचं, असं वामन भाऊंची प्रतिमा आहे. म्हणून सर इथे लोक श्रद्धा पण येतात आणि तेवढा धाक पण आहे वामन भाऊंचा की लोक घाबरतात. वामन भाऊंची गादी म्हणजे कडक वामन भाऊंचा एक असा धाक आहे, वामन भाऊंचा एक आशीर्वाद आहे, वामन भाऊंची एक कडक परंपरा आहे. कर्मठ असं वामन भाऊंचं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या वाचासिद्धी सगळ्यांना परिचित आहे. म्हणून मला असं वाटतं, असं म्हणतात की हे जग हे एका स्त्रीने निर्माण केलेलं आहे, आदिपराशक्तीने निर्माण केलेलं आहे. ज्याच्या अंगी वैराग्य आहे आणि ज्याच्या कर्मात वैभव आहे तोच जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो. कारण आपल्यासमोर सोन्याच्या राशी जरी लावल्या तरी त्याला स्पर्श न करण्याचं वैराग्य जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते वामन भाऊकडून शिकावं. आणि